यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा एम एच एकोणतीस मीडिया या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एम एच एकोणतीस मीडिया, बातमी आपल्या गावाची.
अवैधरित्या खैर प्रजातीच्या लाकडाची तस्करी करणाऱ्या टाटा चारशे सात जप्त. घटनास्थळावरून वाहन सोडून आरोपींसह चालक पसार. घाटंजी शहरातील मोठ्या प्रमाणात अवैध लाकडाची तस्करीत वाढ होताना दिसून येत आहे. अशातच घाटंजी वनपरिक्षेत्र विभाग अवैध लाकूड तस्करी करणाऱ्यांवर कर्दन काळ बनलाय. घाटंजी विभाग नेहमीप्रमाणे रात्री गस्तीवर असताना गोपनीय बातमीदारांकडून खैर जातीच्या लाकडाची अवैध वाहतूक होत असल्याची माहिती प्राप्त झाली. तेव्हा घाटंजी वन विभागातील कर्तव्यदक्ष वनपरिक्षेत्र अधिकारी चेतन नेहारे घाटंजी ते यवतमाळ रस्त्यावरील खापरी नाक्याजवळ दिनांक चार नोव्हेंबर रोजी पहाटेच्या सुमारास सापळा रचलाय. तेव्हा भरधाव वेगाने येणारे वाहन क्रमांक एम एच एकोणतीस ब्याण्णव बत्तीस या टाटा चारशे सात वाहनाला थांबवण्यात आले असता ते थांबले नाही. तेव्हा वन विभागाला संशय आला आणि सिने स्टाईल पाठलाग केला असता काही अंतरावर था-, वाहन थांबले व त्यातील आरोपी आणि वाहन चालक वाहन सोडून पसार झालाय. त्यावेळी वन विभागाचे कर्मचारी आपला जीव धोक्यात घालून पाठलाग केला असता काळोख अंधार असल्यानं आरोपींना पसार होण्यास मदत झालेली आहे. त्यावेळी वाहनाची पाहणी केली असता अवैध खैर प्रजातीचे लाकडे नग अठ्ठावीस पूर्णांक चारशे बासष्ट घन मीटर व टाटा चारशे सात असे एकूण अंदाजे किंमत दोन लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पसार झालेल्या आरोपी विरुद्ध वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचे कलम एक्केचाळीस, बेचाळीस, बावन्न व महाराष्ट्र वन नियमावली दोन हजार चौदाचे नियम एकतीस सदतीसचे अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि आरोपींचा शोध सुरू आहे. ही कारवाई धनंजय वायभासे वनसंरक्षक पांढरकवडा व विशाल चव्हाण सहाय्यक वनसंरक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली चेतन नेहारे वनपरिक्षेत्र अधिकारी वनरक्षक प्रकाश मुंडे, अक्षय चाणेकर, पंकज भुसारी, दामोदर नेवारे, नरेश येन्नरवार सह वाहन चालक निलेश आगरकर पथकानं यशस्वी कामगिरी केली आहे. एम एच एकोणतीस मीडियासाठी संजय ढवळे, घाटंजी.
नमस्कार, मी चेतन नेहारे, वन परिक्षेत्र अधिकारी घाटंजी प्रादेशिक. अ, काल मध्यरात्री अ, पहाटेच्या सुमारास घाटंजी वन परिक्षेत्रामध्ये वन कर्मचाऱ्यासह गस्त सुरू असताना एकदम हे जे घाटंजी ते यवतमाळ जो रोड आहे त्या रोडवर टी पॉईंट आहे, टी पॉईंटच्या तिथं नाकाबंदी सुरू होती, अ, गस्त सुरू होती. तिथे एक भरधाव वेगाने ताडपत्री बांधून असलेला एक मेटॅडोर चारशे सात हा तिथून जात होता. त्या मेटॅडोरला आमच्या वन कर्मचाऱ्यांनी थांबवलं असता तो थांबला नाही आणि वेगाने तो, तो निघून गेला. त्यामुळं त्याचा पाठलाग केला आणि पाठलाग केला असता त्याला ओव्हरटेक केलं व गाडी थांबवली. तर गाडीमध्ये एवढं म्हणजे जवळपास तीस पस्तीस मिनिटाचं अंतर असल्यामुळं आणि आमच्या वन कर्मचाऱ्यांनी त्या मेटाडोमध्ये असलेले व्यक्तीचा पाठलाग केला, परंतु ते अंधाराच्या याच्यामध्ये ते पळून गेले. त्या मेटाडोरची तारपत्री काढली असता त्यामध्ये पाहणी केली तर त्या त्यात अवैध खैर प्रजातीचे वृक्षाचे लाकडं दिसून आले. मेटाडोरचा नंबर एम एच एकोणतीस एम एच एकोणतीस ब्याण्णव बत्तीस असा आढळून आला आणि त्याच्यावर भारतीय वन अधिनियमानुसार पंचनामा, जप्तीनामा, सुपूर्दनामा करून वन अपराध वन अपराध नोंदवण्यात आला व कारवाई करण्यात आली. पुढील तपास माननीय धनंजय वाय वाय सर, उपवनसंरक्षक पांढरकवडा, तसेच विशाल चव्हाण सर, सहाय्यक वनसंरक्षक पा पांढरकवडा यांच्या मार्गदर्शनाखाली मी व माझे कर्मचारी करीत आहे.